श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. यांची जर आपण उपासना 11 दिवस 21 दिवस आपण नाही करू शकलो तर श्री स्वामी समर्थांची ही गुरुपौर्णिमा सेवा एक दिवसाची आपण नक्कीच करू शकता, ज्याने की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत आहे, अभिनंदन आहे आणि गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपली सेवा, श्रद्धा आणि नतमस्तक भाव अर्पण करण्याचा हा अत्यंत पवित्र दिवस आहे. या दिवशी जर स्वामींची विशिष्ट प्रकारची सेवा केली ना तर आपली इच्छा नक्कीच पूर्ण होती. ही सेवा स्वामी समर्थांची अत्यंत प्रभावी सेवा आहे. म्हणून आपण गुरुपौर्णिमा सेवा एक दिवसीय संकल्पपूर्वक उपासना आपण करू शकतो. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरुला कृतज्ञता व्यक्त करायचा असतो, कारण तेच आपलं मार्गदर्शन करतात आणि आपल्याला ज्ञान देतात, संकटात मार्ग दाखवतात आणि आपली इच्छापूर्ती सुद्धा करतात. आपण या व्हिडिओमध्ये इच्छापूर्ती पाठ आणि स्वामी मंत्र आणि आपण गुरुदक्षिणामध्ये आपण आपल्या गुरूंना काय अर्पण करू शकतो हे पाहणार आहात. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. आता आपण काय करू शकतो आपल्या गुरूंकरता? गुरु आपल्याला सर्व काही देतो, पण जर आपण आपल्या गुरुच्या शिकवणीनुसार दक्षिणा दिली तर नक्कीच ते आपल्याला आशीर्वाद स्वरूप परत मिळतो. हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की जर गुरुचा आशीर्वाद आपल्या कोणत्या रूपामध्ये मिळतो तो आपल्याला आपल्या प्रारब्ध, आपल्या कर्मानुसार मिळतो. आता आपण त्या दिवशी काय करू शकतो, कोणकोणचे दान आपण त्या दिवशी करू शकतोय, तर ते दान आहे ज्ञानदान करू शकतो, शिधादान करू शकतो, अन्नदान करू शकतो, वृद्धाश्रममध्ये काही आवश्यकता अनुसार दान करू शकतो, पुस्तक दान करू शकतो. आपण स्वामींचे दान शब्दाचा प्रयोग आपण का करतो? हे सगळं आपण दान करायला म्हणतोय, हे म्हणतो आपण स्वामींचे दान. हा शब्दांचा प्रयोग आपण का करतो? दान धर्म करायची वेळ आली ना तर वाईट नका मानू, आपले हात एकदम पुढे वाढत नाही. आणि जेव्हा आपण स्वामींचे दान म्हटले ना तर तेव्हा काय होतं, एक गुरु शिष्याच्या संबंधमध्ये आपण बांधील होऊन जातो आणि मग आपण दान करायला लागतो, आपला हात पुढे जातो. आणि हेच दान पुण्य जे स्वामींच्या कृपेकरता आपण करतोय ते आपल्याकरता मोक्षदायी ठरून जातं, म्हणून दान करायला हवा.
आता आपण संकल्प घेऊन स्वामी सेवा करू शकतो. तर आता संकल्प घेताना आपल्याला काय म्हणायचंय? संकल्प घ्यायचा आहे, हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, जे आपण संकल्प करतो तसा संकल्प करायचा आहे आणि म्हणायचं आहे, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. आज गुरुपौर्णिमाच्या पवित्र दिवशी मी संपूर्ण श्रद्धा, भक्ती आणि नम्रतेने ही सेवा करणार आहे. माझ्या जीवनातील ही इच्छा पूर्ण करावी, जी पण इच्छा आपली असेल, अडथळे दूर व्हावे आणि तुमची कृपा सदैव माझ्यावर राहावी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. आणि माझी सेवा नेहमी अशी हो ज्याच्यामध्ये मी तुम्हाला व्यवहारपूर्वक सेवा नाही, एक सेवा म्हणून तुमची सेवा करेन. त्याच्यामध्ये माझी काही इच्छा म्हणून राहे ना, हे थोडंसं मनामध्ये आपल्या संकल्प घ्यायचा आहे की पुढचे दिवस माझे अशी आहे की माझी सेवा नुसती तुमच्याकरता घडो. स्वामींच्या समोर आपल्याला 2 तुपाचे दिवे लावायचे आहे. स्वामींचे मनोभावे पूजन करायचं आहे. गुलाबाचे किंवा रातराणीचे फूल व्हायचं आहे. नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर ओम अभयदाता श्री स्वामी समर्थाय नमः मंत्र जाप 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर हरिपाठातील सर्व इच्छा पूर्ण करणारा 13व्या आणि 27व्या अभंगाचे पठन करायचे आहे. त्यानंतर विशेष मंत्र 108 वेळा करायचा आहे. तो आहे ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही 3 वेळा प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना कोणती आहे आपण नक्कीच ऐका. हे Swami mauli, माझ्या जीवनातील अडचणी दूर करून मला बळ द्या, दिशा द्या आणि पायाशी शरण ठेवून इच्छित फळ द्या. तुमचीच सेवा, तुमचीच कृपा माझ्यावर सदैव राहो आणि आहेत आणि नेहमी राहिले, हा माझा विश्वास, श्रद्धा आणि भक्ती आहे. त्यानंतर जर आपण दान पुण्य काही जास्त करू नसू शकत, नाही करू शकत पुष्कळ दान, काही गोष्ट नाही आहे. त्यानंतर आपण नुसतं झाडांना पाणी घालू शकतो. झाडांना पाणी प्रत्येक मनुष्य घालू शकतो, तर झाडांना पाणी घाला. आणि ज्यांना जमत असेल ते अन्नदान करा, वस्त्रदान करा, गरीब व्यक्तीला मदत करा किंवा गरीबाला एक श्रीफळ किंवा गोड पदार्थ दान करून द्या. आणि हे सगळं करताना मनात काय बोलायचंय? ही सेवा स्वामी समर्थांना अर्पित आहे. काय म्हणायचंय? ही सेवा स्वामी समर्थांना अर्पित आहे. आता हे सगळं केल्यावर काय होईल? कशामध्ये कोणतं फळ आपल्याला मिळू शकतो? कोणत्याही रूपात स्वामी आपल्याला त्याचं फळ नक्की देतात, पण आपल्याला करण्यात येत नाही. मन शांती मिळू शकते, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मानसिक बळ मिळू शकतं, सर्व अडचणीत मात करण्याची शक्ती, मार्ग दिसू शकतो. दत्तगुरूचे आणि स्वामींचे चिरंतन आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो.